तनिषा भिसेचा एक प्रकारे मनुष्यवध झालेला आहे. ती मातंग समाजाची दलित बहीण होती. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनी केवळ पैशामुळे या दलित लेकीचा बळी घेतलेला, याचा आम्ही निषेध करतो. राज्य सरकारने तात्काळ हे हॉस्पिटल ताब्यात घ्यावं. डॉक्टर आरोपीवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता आयोग, चौकशी समिती, अहवाल जे सोमनाथ सूर्यवंशी सोबत झालं तेच तनिषा भिसे सोबत होणार आहे, दुसरं काही होणार नाही. सरकारी दरबारी दलितांना न्याय कसा मिळतो याची जाण आणि भान आम्हाला आहे. त्यामुळे न्याय हा राज्य सरकारला द्यावा लागेल. कोणत्याही प्रकारची दिरंगाई चौकशीमध्ये करू नये. आणि आजची आज ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की या जुळ्या दोन लेकी, दोन चिमुरड्या यांच्या अठरा वर्ष वयापर्यंत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनी शिक्षण, आरोग्य, जगण्याची सर्वच जबाबदारी घेतली पाहिजे. आणि अठरा वर्षापर्यंत जो काही जगण्याला, शिक्षणाला खर्च लागेल तो आजची आज दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडून जमा केला पाहिजे, रकमे स्वरूपात जमा केला पाहिजे, अशी सुद्धा आमची मागणी आहे. जर काही भरपाई झाली नाही, अठरा वर्षापर्यंत या चिमुरड्याच्या शिक्षणाची, जगण्याची जबाबदारी या हॉस्पिटलनी घेतली नाही, तर ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हा मनुष्यवध आहे. अॅट्रॉसिटी ऍक्टचा सुद्धा याच्यात गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि राज्य सरकारला आमचं आव्हान आहे की लाडकी बहीण योजना बंद केली तरी चालेल, परंतु अशा प्रकारे पैसे नाहीत म्हणून लाडकी लेक मारू नका. ही महाराष्ट्राची लाल लाडकी लेक माशासारखी तडफडून मेली आहे, याचं भान ठेवा. आणि निदान काही नाही तरी हा सगळा खर्च वाचून आरोग्य तरी महिलांना मोफत द्या, आरोग्य तरी समान द्या, आरोग्यात तरी अस्पृश्यता पाळू नका. एक प्रकारे तनिषा भिसेचं जे काही हत्याकांड आहे ते अस्पृश्यताचा बळी आहे, असं मी या माध्यमातून जाहीर करतो. आजही आमच्या देशात मतदान आम्ही एका रांगेत उभा राहून करतो, पण आरोग्य मात्र आम्हाला समान मिळत नाही. आमच्या मजुराच्या बेडच्या बाजूला अंबानी, अमिताभ बच्चनचा बेड नसतो. बंद करा हे. डॉक्टर सुद्धा सेवकच्या रूपामध्ये आणा आणि या राज्यामध्ये आरोग्य पूर्णपणे मोफत द्या.
आरोग्य आणि शिक्षण जरी मोफत दिलं तरी मोठी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आरोग्यातला हा भेदभाव आणि अस्पृश्यता निंदनीय आणि दुर्दैवी आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक दलित कसा काय इलाज घ्यायला येतो, ही सुद्धा चीड होती का, हा प्रश्न या माध्यमातून मी विचारतोय. सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने आजपर्यंत किती जणाचे बळी पैशाअभावी घेतले याची सुद्धा चौकशी करून हे हॉस्पिटलच ताब्यात घेतलं पाहिजे. पण मंगेशकर आडनावाचं हॉस्पिटल किती दलितांना न्याय मिळणार याची सगळी कल्पना आम्हाला आहे. आमच्या तनिषा भिसेच्या आरोपीला जर अटक झाली नाही आणि जुळ्या लेकीची अठरा वर्ष जर जबाबदारी घेतली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा देत आहे.